जिसको भी चुन के लाओ, किसी को भी चुन के लाओ, नरखेडे की हालत जैसे वैसी ही रहेंगी.
विकास नाही होणार का?
कधीच ना होणार. मराठीमध्ये सांगतो ना, कोणाला निवडून द्यान तरी नरखेडचा विकास कधी होणार नाही. हे आपली फुल गॅरंटी आहे. मी मरे तक के बस खेल खतम आहे.
धन्यवाद. नमस्कार भाऊ, दोन तारखेला मतदान आहे गावचं, तर काय वाटते, नरखेडचा कोण होणार अध्यक्ष, काय वाटते तुम्हाला?
हा. अध्यक्ष मला वाटतं बी जे पीचाच कोण माणूस, बी जे पीचा अध्यक्ष मला
गावच्या विकासाबद्दल काय बोलाल?
विकासाबद्दल बोलायचं झालं तर विकासात नाम मात्र शून्यचा येतो काही विकास.
नाही का? म्हणजे विकास झाला नाही गावचा?
बिलकुल नाही, बिलकुल नाही झाला.
काही मूलभूत सुविधा नाही?
काहीच नाही.
शिक्षणाची म्हणा, रोजगाराची, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही. काहीच नाही.
तरी पण काहीतरी अपेक्षा ठेवता तुम्ही?
बिलकुल आहे. शिक्षणाचा पा चांगला पायाभूत अ, अभ्यासक्रमाची व्यवस्था, सुविधा केली पाहिजे इथं.
आरोग्याची वगैरे?
आरोग्याची व्यवस्था केली पाहिजे.
रोजगाराची?
रोजगाराची व्यवस्था केली पाहिजे.
म्हणजे तुम्ही बी जे पीकडून अपेक्षा करताय की ते गावचा विकास करू शकते?
बिलकुल, बिलकुल करू शकतो.
म्हणजे केंद्रात आहे, महाराष्ट्रात आहे, तर गावात आली पाहिजे.
करू शकतो. सरकार त्यांची असल्यामुळे ते करू शकतात.
तुम्हाला काय वाटते भाऊ?
मलाही तेच वाटते, बी जे पी सरकार बसली पाहिजे.
गावचा विकास केला.
करू शकते, विकास करू शकते.
धन्यवाद भाऊ.
जय आमच्या
विचारा आता काय.
चाचा, गांव का विकास नहीं इतना सा, इतने सालों से, कौन है जिम्मेदार, क्या लगता है आपको?
हाँ।
गांव के लोग है या नेता?
गांव के लोग हैं.
गाव के लोग है.
गांव के लोग?
जी हाँ.
मतलब उन्होंने सही लोगों को चुन के नहीं दिया?
नहीं.
हाँ.
उसकी वजह से गांव पीछे है.
पीछे.
हाँ.
तो अभी क्या लगता है आपको, नए नए चेहरे, कुछ पुराने चेहरे अध्यक्ष के लिए खड़े हैं?
हाँ जी.
नए चेहरे होना.
न- नए चेहरे होंगे.
तो गांव का विकास कर सकते.
जी.
कुछ लोगों का कहना है कि अपना गांव पैसों की वजह से पीछे चलेगा, क्या लगता है आपको?
पैसे की वजह से नहीं, लोगों ने अपना, उन्होंने बड़े आदमी ने जो भी है, उन्होंने पैसे का काम बांटना शुरू किए जब से वो आगे करें.
जी लोगों को आदत लग गई. लेकिन लोगों को विकास से कुछ लेना देना भी नहीं है, क्या लगता है आपको? कुछ लोगों को जो पैसे लेते हो.
अब उनको क्या है, पैसे मिले, वो अपने खाए पिए, आराम करे.
जी.
गांव से उनको मतलब ही नहीं है ना. जो काम पुलिया का हो रहा था वो पीरियड में वो कर लेते थे.
अच्छा. हाँ.
अब सबसे ज्यादा तकलीफ किधर है, किस किन को लोगों को है? हाँ, इन नदी के इधर वालों को चाहिए नहीं?
जरूर जरूर.
उधर वाले को तो है ही नहीं.
नहीं.
सबसे पहले नरखेड के अपने ये एरिया के लोग बहुत जरा से अलग है कोई.
जी.
उन्होंने ऐसा मोर्चा नहीं दिया, कुछ ही नहीं दिया, जब तक कोई डेपुटेशन नहीं दिए.
जी.
ये तो लोगों का काम था कि ये भाई हमको यहाँ तकलीफ है, वहाँ डेपुटेशन देना चाहिए.
जरूर जरूर.
ना, जब तो अपना आगे कोई काम बढ़ेगा.
बराबर.
हम तो बोलते हैं कि अपने ये एरिया के लोग बहुत जिम्मेदार है इसके लिए. और वो यहाँ के ये एरिया के मेंबर.
अच्छा अच्छा. जी जी जी. लेकिन अभी आपको लगता है कि अच्छे लोग चुन के देंगे तो विकास हो सकता है थोड़ा थोड़ा?
अब विकास तो वो विकास हो सकता है कि नहीं हो सकता, तो वो वही वही जाने आने वाले.
जी जी. अच्छा, उन पर है, वो करते ही नहीं करते.
करते कि नहीं करते.
आपका काम है चुनाव में जाके बटन दबाना, नहीं क्या?
बटन दबाना है.
जी जी. नमस्कार मित्रांनो, मी आलो आहे सध्या आंबेडकर नगर परिसरामध्ये आणि सकाळचे सात वाजलेले. तुम्ही पाहू शकता, काही नागरिक या ठिकाणी अ, निवडणूकचे वारे गावामध्ये पसरले आणि कामाला जात आहे, काय म्हणतात ते त्यांच्याशी आपण चर्चा करूया. भाऊ, किती रुपये रोज आहे भाऊ गावामध्ये?
गावामध्ये दोनशे रुपये रोज चालू आहे भाऊ.
फक्त?
हो.
वाढला नाही का रोज?
नाही भाऊ.
काय वाटतं तुम्हाला, गावामध्ये बेरोजगारी भरपूर आहे, मग विकास झाला पाहिजे की नाही गा- गावाचा?
खूप जास्त. गावाचा झाला पाहिजे ना विकास.
एखादी कंपनी वगैरे आली पाहिजे, जेणेकरून जे गावात कामाला जातात शंभर दोनशेनं नाही का, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे नाही का?
आली पाहिजे. मिळाला पाहिजे.
धन्यवाद भाऊ. काका, काय वाटतं तुम्हाला, गावाचा विकास झाला काय?
गावाचा विकास अजून झाला नाही आहे. गावाचा विकास अ, जो माणूस आहे चांगला त्या माणसाला आपण निवडून देऊ,
जेणेकरून गावचा विकास होईल.
विकास होईल बा.
काय गावचा रोजगार काय म्हणते?
रो रोजगार तर आहे नाही सध्या, इथे काही हे नाही, कामधंदे काही आहे नाही.
जी.
हो.
कंपन्या नाही आहे गावामध्ये?
कंपन्या नाही गावामध्ये, काही नाही. हे लहान पोरं, हे मोठे पोरं, काही काम नाही, धंदा नाही, काही नाही असे बाहेरगावी हे आहे.
बाहेरगावी? बाहेरगावी जातात शिकले सवरले मुलं, कंपनी पाहिजे गावामध्ये.
हो. कंपनी पाहिजे गावात. कंपनी असले तर आपले पोरं इथं काम करू शकते, बाहेर जाऊ नाही शकत. कंपनी पाहिजे.
आता दोन पैसे वाचता येईल त्यांना नाही का?
हा.
धन्यवाद काका.